K D Choudhary Dalimb Yard पुणेमध्ये आल्याच्या नंतर किंवा Nashik मध्ये, इंदापूरमध्ये आल्यानंतर दररोज नवीन नवीन काहीतरी पाहायला भेटतंय. आणि आज शशिकांत पाटलांनी आज खरं तर हे बेळगाव जिल्ह्यातून निपाणी तालुक्यातून आज आलेले आहात, तर पाटलांना आज आश्चर्याचा धक्का बसला की इथं पाटील आणि पट्टी घरी मोबाईलवर पोचली. आणि हे हास्य अगदी आज शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती पाहायला भेटतंय, कारण दररोज नवीन नवीन आपण काहीतरी देतोय आणि शेतकऱ्याला अजून काहीतरी टेक्नॉलॉजीचा फायदा होतोय. तर आज जगाचं नॉलेज हे आपल्याला मोबाईलमध्ये पाहायला भेटत असताना मी आता तुम्हाला सांगितलं की माझा माल काय भाव विकलाय, माझं वजन किती लागले, माझे कॅरेट किती लागलेले आहेत, हे जर कळत नसेल तर शेतकरी फोन करून करून वैतागतो. पण आता नवीन टेक्नॉलॉजीमुळं आता गेले चार सहा दिवस, म्हणजे पूर्वीपासून होते, पण नवीन टेक्नॉलॉजीचा यावर्षी आपण जास्त वापर करण्यासाठी रात्री आल्याबरोबर तुमची कॅरेट पुसली हा तुम्हाला मेसेज, ग्रेडिंग किती झाली, कॅरेट किती लागली त्याचा मेसेज, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर ह्याचा मेसेज, आणि सकाळी वजन झाल्याबरोबर मेसेज आणि निलाव झाल्याबरोबर मेसेज आणि पट्टी देण्याचं धोरण आपण ठेवल्यामुळं आज तुम्हाला कुणाला फोन करावा लागत नाही. आणि दुसरा फायदा होतो की युट्यूब चॅनलचे तुम्ही सगळे सदस्य झाला का नाही झाला असा कोण आहे याच्यात?
नाही, आम्ही आहे.
सगळे युट्यूब चॅनल पाहतायत, नाही पाहता असा कोण आहे का यात? हात वर करा. सगळे युट्यूब चॅनल पाहतायत. आणि म्हणून आज मी तुम्हाला एकमेव सांगतो की मागच्या रविवारी पंचवीस गाड्या खाली उतरू शकत नव्हतो आपण, फुल शेड झाला होता. आणि त्याच्या मागच्या रविवारी पन्नास गाड्या खाली, छप्पन गाडी उतरली नव्हती. तर त्यावेळेस आपण माल कधी काढायचा, कधी थांबवायचा, तर प्रत्येक वेळेस थांबवलं, दोन दिवस आवक घटवली, पाऊस झाला होता, लगेच शेतकरी बाजारात येतील, गाडीवाल्याला तर सारखे माझा माल वाढा, माझा माल काढा, पण गाडीवाला शेवट एकच गाडी घेऊन चालला आणि सगळ्याचा माल शेतकऱ्याचा त्याला माल घेऊन जायचा, सगळ्यांना न्याय द्यायचा आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना कुठंतरी मार्केटपर्यंत योग्य पद्धतीने पोहोचवता आला पाहिजे, गाडीवाल्याला त्याला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून युट्यूबवर आपण सांगितलं दोन दिवस थोडंसं आवक कमी करा, का पाऊस उघडलेला आहे, माल तुम्ही जास्त आणा, पुढं पाऊस चालू आहे. आज जर पंजाब पाहिला, हरियाणा पाहिला, दिल्ली पाहिली, तर कालचे पंजाबचे मी व्हिडिओ पाहिले, हजारो म्हशी अशा वाहून गेलेले आहेत, हजारो. तर ही परिस्थिती असताना आज आपला शेतीमालाला मंदी होऊ नये म्हणून आपण दोन तीन दिवस थांबवलं आणि आज मार्केटमध्ये समाधानाचं वातावरण पाहायला भेटतंय. जर ही मंदी आपण रोखली नसती तर आज साठ आणि सत्तर ऐंशी रुपयांची जागा मागायला लागली ही वस्तू ती. तर आज मला हे पाटील सांगा, तुम्ही एवढ्या लांब, आज आम्ही पहिली पूर्वी मी तालमीत कोल्हापूरला गेलो म्हणजे लय लांब गेलो असं वाटत होतं, तुम्ही कोल्हापूरच्या पलीकडे आलेला आहात.
होय, पुन्हा आलो.
तर मला सांगा इथपर्यंत काय यावं असं वाटतं तुम्हाला सारखं?
नाही, आता गेली पाच सहा वर्षे मी येतोय. काय अगदी कुठल्याही पद्धतीचं काय म्हणजे नुकसान नाही, काय नाही. प्रत्येकाचं बोलणं, संबंध शेतकऱ्यांचे संघ ठेवणं किंवा शेतकऱ्याला योग्य भाव मिळवून देणारा एकच व्यापारी मी त्या दिवशी सांगितले, त्यावेळी पहिल्या वर्षी आलो होतो त्यावेळी.
पहिल्या वर्षी आले तर
तर हे खरोखर एक शेतकऱ्यासाठी चांगलं दालन आहे, व्यापारी दालन हे चांगलं आहे. आणि खरोखर शेतकऱ्यांनी आता आम्ही म्हणत होतो त्याच्यापेक्षा वाढलेले आहे व्यापारी. तुमचं सहकार्य, शेतकऱ्यांचे संपर्क आणि कधी थांबा कधी चालू करा, काय होणार आहे पुढं, कदाचित थोडासा अंदाज चुकू शकतोय, हे काही निसर्गावर पण थोडं अवलंबून आहे. त्याच्यामुळं खरोखरच K D Choudhary हे बंधू सगळेजण आम्हा शेतकऱ्यांना एक खरोखरच फार मोठं, प्रत्येक ठिकाणी मी बेळगाव, हुबळी, कोल्हापूर, कराडला सुद्धा माल घेऊन जात होतो, मात्र कुठेही अशा पद्धतीचं मला समाधानकारक व्यापाऱ्याकडनं शेतकऱ्यांच्यासाठी न्याय देणारा असं कुठेही मला वाटलं नाही. त्याच्यामुळं मी आम्ही सलग आता फक्त काय होतंय मजुरांच्या ह्याच्यामुळं सलग पुण्यालाच येता येत नाही मला, म्हणून बेळगावचे एक व्यापारी माझे तानवडे म्हणून फार वर्षापासूनचे आहेत, विष्णू विष्णू तानवडे,
विष्णू, मी एकोणीसशे नव्वद सालापासून बेळगावच्या व्यापाऱ्याचं नाव ऐकून आहे की जो शेतकऱ्याला चांगला न्याय देतो.
विष्णू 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 तानवड्याकडेच आमचा माल जातो, तो पण शनिवार आणि बुधवार जातो, दोनच दिवस. मग बुधवारी सुद्धा काय होते, मंगळवारी पाळक असतो आमच्या गावात, त्याच्यामुळे मजूर येत नाहीत म्हणून शनिवारचा आम्ही बॉक्स भरून घेऊन जातोय. आणि तिथं सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीनं व्यापाऱ्याने जर व्यवस्थित योग्य दरानं मागितला नाही बेळगावमध्ये तर बॉक्स त्यांनी स्टॉक करून ठेवतात, व्यापारी म्हणजे घेणाऱ्यांच्यावर त्यांनी हे करत नाही, न्याय देतात चांगलं. असं हे दोन ठिकाणं मला योग्य वाटलेले आहेत. म्हणून आम्ही आमच्या बाग जोपर्यंत आहे आणि आमची चालू राहील माल तोपर्यंत आम्ही पुण्यालाच K D Choudhary यांच्याकडेच येत असणार.
खऱ्या अर्थानं आज मला समाधान हे वाटतंय की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मार्केटमध्ये एखादा तरी आडत्या चांगला आहे आणि तो आडत्या चांगला आहे म्हणून स्पर्धेमध्ये बरीचशी मार्केट आजही स्पर्धा करतात. परंतु मी बेळगावला एकोणीसशे नव्वद साली ज्या शेतकरी व्यापाऱ्याचं नाव ऐकून होतो, आजही त्या व्यापाऱ्याची तुलना त्याच लेवलवर जर पस्तीस वर्षांनी होत असेल आणि K D चौधरींचं सुद्धा एक पन्नास वर्षाचं लावलेलं रोपटं आज त्याच पद्धतीने न्याय देत असेल, ही तुमची भावना बनत असेल तर मी सांगतो महाराष्ट्राचा K D Choudhary संपूर्ण माल विकता विकणार नाही. फक्त महाराष्ट्रामध्ये न्याय आपण देण्यासाठी कुठेतरी युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुढे जाऊया आणि तुमच्या शेजारचं मार्केट तपासा, तुमच्या शेजारचा आडत्या तपासा आणि त्या आडत्याने जर तुम्हाला न्याय दिला तर तुम्ही K D चौधरीकडे येऊ नका, हे मी स्पष्ट सांगणार माणूस. आणि आज कुठल्याही गाडीवाल्याला कमिशन न देता जर एवढी भयंकर आवक आपल्याकडे Nashik किंवा पुणे आणि इंदापूरला होत असेल तर हा शेतकऱ्यांचा कुठेतरी दुवा आहे. आणि तुम्हाला शेतकऱ्यांना आम्ही जर न्याय देऊ शकलो तर मला असं वाटतंय की आज मी परशुराम धापटेंशी चर्चा करताना मला दोन गोष्टी जाणवल्या. आईला कॅन्सर झालाय, मुलं मुलगा नववीत आहे, मुलगी शाळेत आहे आणि विना अनाथानी म्हणजे म्हणजे मोफत शिक्षण ही करते, शिकते म्हणजे ती तुमच्या आर्थिक निकषानुसार त्यांना जरी मिळाला असेल शिक्षणासाठी संधी, तरी आज झाडांना पण तेवढी ताकद द्यावी लागते. आणि निसर्गाने आज एवढं अडचण निर्माण करून तुम्ही इथपर्यंत माल आणताय, फक्त न्याय मिळाला पाहिजे एवढी प्रामाणिक भावना मी ठेवलेली आहे. मला पैसे किती मिळतात त्याच्यापेक्षा मला शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती हास्य किती पाहायला भेटतंय, समाधान किती मिळतंय, ह्याच्यात माझी खरी संपत्ती आहे. आणि म्हणून मला पैसे जास्त मिळावं ही भावना मी कधीच ठेवली नाही. मागच्या वर्षी माझे पैसे मागं पुढे जरी झाले असतील Rajasthan मध्ये, Gujrat मध्ये मार्केट पाठवण्यासाठी तयार करताना, तर या वर्षी दिलेल्या तारखेत सुना च्या अगोदर पाच पाच दिवस आपण कसं पेमेंट देता येईल हे धोरण मी ठेवलं. आणि म्हणून आज शेतकरी तेवढ्या ताकदीने आपल्याकडे येतोय आणि दहा दहा वर्षाचं नातं, पंधरा पंधरा वर्षाचं नातं जोपासतोय. शेवट दुष्काळ एखाद्या वर्षी पडतो पण तो बी सहन करावा लागतो. रोडला एखादा ऍक्सिडेंट झाला म्हणून रोड बंद होत नाही आणि दुष्काळ पडला म्हणून शेती करायची थांबत नाही. आणि माझ्याकडनं तुम्हाला काय अडचण आली म्हणून तुमचं माझं नातं तुटत नाही, ही भावना मला खरं तर या निमित्ताने पाहायला भेटली. आणि हे नातं हे असंच जर पुढे चालत राहिलं तर मला तुमच्या रूपाने एक शक्ती भेटेल आणि उद्या न्याय देण्यासाठी माझी सुद्धा एक ताकद वाढेल असंच मला वाटतं.